हॅलो.
हॅलो, बांगर सरांशी बोलणं होईल का सर?
हां, कोण?
मी इथून बोलत आहे, वर्धेवरून.
बोला.
ते ॲडमिशनबद्दल बोलायचं होतं त्यांच्यासोबत.
कशाचं ॲडमिशन?
ते मी ॲडमिशन केली आहे वायफडला. ते ॲडमिशन देत नाही आहे, म्हणजे डॉक्युमेंट देत नाही आहे ते.
हां. कशामुळं?
5,000 भरा म्हणत आहे, डॉक्युमेंट वापस मागायचे.
काय?
वापस द्यायचे डॉक्युमेंट, 5,000 रुपये भरा म्हणत आहे.
ओके, फीस राहिली असेल तुमची.
नाही सर, फक्त 500च रुपये राहिले आहे.
5,000 कसे मागायले?
5,000 रुपये मागत आहे सर ते.
कोण मागतायत?
ते कॉलेजचे मॅडम.
काय प्रायव्हेट कॉलेज आहे?
हो.
कशाला ॲडमिशन होतं तुमचं?
BA first इयरला.
तिथं जाऊन फोन लावा, नाही तर मग नंबर द्या मला.
हो, नंबर देऊ का सर तुम्हाला?
हां, द्या.
हो.
हॅलो.
हॅलो.
हां मॅडम नमस्कार, आमदार बांगर बोलतो.
हां, बोला ना सर.
एक तेजल फुसाटेचं काहीतरी मला वाटते डॉक्युमेंट्स आपल्याकडे राहिले, ते काहीतरी मला वाटते आपण 5,000 रुपये तिला काहीतरी मागताय आणि हिलाच काहीतरी 5,000 रुपये मागताय असं तिचं म्हणणं आहे.
हो. हां. नाही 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 नाही, 500 रुपये देऊन डॉक्युमेंट्स कोणालाच नाही दिले. कोणाला दिले मी डॉक्युमेंट्स? अजून आतापर्यंत कोणी नाव काढलेलंच नाही आहे, प्रश्नच नाही आहे तो.
बरं, एक काम करा, तिला रिक्वेस्ट आहे, तिला देऊन टाका, गरीब घरची मुलगी आहे ती.
नाही नाही, गरीब घरची आहे ना, मलाही माहिती आहे ना ते, कारण हे नाही आहे, पण क्लिअरन्स भरावंच लागेल ना सर, कारण जी प्रोसेस आहे ती करावंच लागेल ना आपल्याला, नाही का?
ठीक आहे, कोणतं कॉलेज आहे तुमचं?
कॉलेज आहे ना.
फोनपे नंबर टाका, मी पैसे टाकून देतो तुम्हाला.
हो. नाही नाही नाही, फोनपे वगैरे नाही ना, तिला पाठवा ना, मी लिहून घेते तिच्याकडून आणि ती अपडेट करणं घेऊन जा म्हणा तिला, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे.
अरे माय, मीच पैसे देतो म्हणालो तुम्हाला.
कॅशच दे म्हणा तिला आणि तिला येऊन जा म्हणा, आज नको येऊ पण सोमवारी ये म्हणा तिला, कारण आज पेपर 2 शिफ्टमध्ये पेपर आहे सर, 5:30पर्यंत पेपर असतात.
आता तुम्ही हे 5,000 रुपये जे तिला फीस पाडताय तर तुमची पावती वगैरे देत असाल ना?
हो, पावती आहे ना तिच्याजवळ, असेल ना पावती.
बरं, म्हणजे तुम्ही फीस भरली आणि मग आता तिच्याकडून घेताय तुम्ही.
हो ती हां ही
आता तुम्ही पैसे तिची परस्पर फीस भरसाल आणि तिनं जर पेपर दिला नाही तर तिची चूक आहे का तुमची चूक आहे?
नाही नाही, पण ना, तिने पेपर दिले नाही तर तिची चूक आहे ना सर, माझी कशी चूक आहे?
फीस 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 कोण भरायला लावली तिला? तुम्ही भरली ना परस्पर फीस तिची.
आ हां, मी भरली ना फी, बरोबर आहे ना?
पण काय काय गरज होती फीस भरायची तुम्हाला? तिला पेपर द्यायची नव्हती तर?
हां, तर ठीक आहे, ठीक आहे, हां ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, नको देवाला लावू तिला पैसे, पण जो क्लिअरन्स आहे तो 1200 रुपये भर म्हणा, डॉक्युमेंट्स घेऊन जा म्हणा.
ठीक आहे, तिला मी पैसे टाकून देतो, तिला देऊन टाका फीस ते तिचे डॉक्युमेंट्स.
हां ठीक. ठीक आहे, ठीक आहे, तिला सोमवारी ये म्हणा, आज तर नाही देऊ शकत कारण पेपर आहे चालू.
ठीक आहे, सोमवारी द्या ताई.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
Okay okay.
खूप.